नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ती बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आता रवा घेतलेला आहे मी, चाळून निवडून रवा घेतलेला आहे. ह्या वाटीनं रवा मापून घेते मी. 3 वाटी रवा आहे हे माझा, 3 वाटी रवा घेतलेला आहे, सपाट वाटी झालेला आहे. आता रवा काढून घेऊया बाजूला आणि आपल्याला गॅसकडे जायचं आहे. गॅस चालू करायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई थोडीशी माझ्याकडून खराब झालेली आहे ते, कारण गॅसवरती ठेवल्यानंतर जळली एका दिवशी, तर मला वाटते की रवा करपेल काय, पण नाही करपू देणार, कारण गॅस बारीक करून मी एकदम मस्त परफेक्ट रवा भाजून घेईन. तर झालेला आहे बघा, रंग कलर चेंज होतो लगेच रवा भाजत आला ना, तर झालेला आहे आपला रवा भाजून. आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं रवा भाजून घेतलेला आहे मी, गॅस बारीक करूनच घेतलेला आहे भाजून, करपू नाही दिला. तर आता 2 टप्प्यामध्ये मी रवा भाजलेला आहे. 1.5 वाटी पहिलं भाजलेला आहे, 1.5 वाटी नंतर भाजून घेते. तर ह्याला तूप वगैरे काही नाही टाकायचं, तसाच रवा भाजून घ्यायचा, तेल तूप नाही टाकायचं. झालेलं आहे हे पण आता काढून घेऊया, टोपल्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. गॅस बंद केलेला आहे. हे बघा, बघू शकता किती मस्त एकदम कलर आलेला आहे ना रव्याला, मस्त रवा भाजलेला आहे. परत गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्या वाटीनं जे रवा मापलो ना आपण, त्याच वाटीनं आपल्याला पाणी पण मापून घ्यायचं आहे. 2 वाटी पाणी घेणार आहे आणि दीड वाटी साखर घेणार आहे, कारण 3 वाटी रवा आहे, 2 वाटी पाणी आणि 1.5 वाटी साखर एकदम परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीनंच तुम्ही पण बनवा लाडू, खूप सोप्या पद्धतीचे लाडू आहेत हे. बरेच जण म्हणतात की पाकातले लाडू आम्हाला येत नाहीत, पण खरंच सांगते खूप सोपे रेसिपी आहे हे. तर हे साखर पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी आली ना की ते साखरेतलं जी घाण असते ना तर ते वरी येते, असं फेस जे येतो ना, फेसाद्वारे घाण साखरेतली निघून जाते आणि त्याचे पाक तयार होतो. तर हे बघा अशा पद्धतीनं काढायचं आहे वाटीमध्ये, जे तुमच्या हातामध्ये जे उलटणं किंवा पळी चमचा का असेल ते साह्याने त्या काढून घ्या. तर झालेलं आहे. आता बघायचं आहे आपल्याला पाक झालेला आहे का. अशा पद्धतीनं मी पाक तयार केलेला आहे. आणखीन 1-2 मिनटासाठी आपल्याला पाक अजून ठेवायचा आहे गॅसवरती, कारण बोटाला बोटं असे चिटकले ना की एक तारी तरी पाक राहतो, हे काही अवघड नाही. असं नाही की तुम्ही तार पडेपर्यंत अशी पाक करसाल, तसं नका करू. झालेलं आहे आता आपलं पाक तयार. आता आपल्याला हे बघा, बघू शकता अशा पद्धतीचा पाक बनवायचा. फक्त हाताला चिटकतं ना बोट, तर तेवढंच पाक बनवायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. झालेला आहे आपला पाक.
गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गॅसवरून कढई खाली घ्यायची आहे. आता हे पाक आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. बोटाला सोसेल एवढं थंड करायचं आहे पाक, कारण गरम गरम ह्याच्यामध्ये रवा नाही टाकायचा, मग नाहीतर ते लाडू खूप घट्ट होतात, मग ते फुटत नाहीत, मऊ तर अजिबातच होत नाहीत. तर हे पाक थंड व्हायला ठेवूया. किती झालेला आहे आता 10 मिनटात वेळ लागलेला आहे. 10 मिनटात पाक थंड झालेला आहे. आता टाकायचे वेलची पूड, थोडेसे किसमिस टाकायचे आहेत. जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स जे आवडतील आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. हे 4 ते 5 चमचे मी अंदाजे तूप ओतलेलं आहे. हे अशा पद्धतीनं बघा, कारण जास्त पण प्रमाणात नका टाकू तूप, तर वास येईल लाडूला. ते 4 दिवस नाही तर 8 दिवस असे टिकणार नाहीत. आता टाकायचं आपल्याला रवा, सगळाच रवा घालून घेते आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाकामध्ये लाडू सगळे मिक्स करून घ्यायचे, पाकामध्ये रवा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हा आता पाकातला जे रवा मिक्स केलेला आहे ना तो फुगून खूप हे होईल, मोकळा मोकळा होईल. तर एक आपल्याला थोडं वाट बघावं लागेल, त्यासाठी झाकून ठेवावं लागणार आहे. तर बघा असं थोडंसं ढवळून ढवळून मी ठेवलेलं आहे, बघितलेलं आहे, थोडंसं दाटसरपणा झालेला आहे हे अशा पद्धतीनं. तर आता आपल्याला ह्यावरती थोडेसे बेदाणे टाकते आणि हे 10 मिनटासाठी मी झाकून ठेवते. तर बघा, बघू शकता 10 मिनटासाठी मी ताटलीवरती पालथं घालते आणि झाकून ठेवलं ना की मग ते जे पाक शोषून घेतो रवा. तर आता बघा, बघू शकता झालेलं आहे, पण लाडू बनण्या इतकं नाही झालं. तर आपल्याला परत आणखीन 10 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. तर हे 10 मिनटासाठी मी ठेवले, परत बघितले नाही, नव्हतं आलं, तर मग मी परत 5 मिनटासाठी ठेवलेलं होतं. तर हे झालेलं आहे बघा, एकदम लाडू बनवण्यासारखे झालेलं आहे, परफेक्ट झालेला आहे. लाडू पण एकदम मस्त वळायला आलेले आहेत. आता सगळे लाडू मी वळून घेते. परफेक्ट लाडू झालेला आहे बघा. आता पटापटा लाडू बनवून घेते. तुम्ही कमेंट केलेलं नसेल तर कमेंट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कसे झालेले आहेत ते लाडू माझे तुम्ही मला कमेंटमधून सांगा. तुम्ही पण अशा पद्धतीनं लाडू बनवा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.